हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रकाशित होणाऱ्या युवा भारताच्या लोकसहभागाची गिनीज गाथा या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माननीय चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ, मिलिंदजी मराठे, युवराजजी मलिक, आपले विक्रमादित्य लेखक राजेश पांडेजी, सुरेश गोसावीजी, कृष्णकुमार गोयलजी, किरण ठाकूरजी, डॉक्टर संजय चाकणे, डॉक्टर आनंद काठीकर, श्री अभय कुलकर्णी, प्रसेनजित फडणवीस, श्रीमती भाग्यश्री मंठाळकर, श्री हेमंत रासणे, बापूसाहेब पठारे, भीमराव अण्णा तापकीर, संग्रामजी थोपटे, रवींद्रजी वंजारवाडकर, सर्व आमचे कुलगुरू, या ठिकाणी श्रीमती आपल्या सरोजताई पांडे, रेवा पांडे आणि विशेष रूपाने उपस्थित श्री विश्वास पाटीलजी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा पुणे पुस्तक पुस्तक महोत्सवाला भेट देण्याची संधी मला मिळाली. मी या संपूर्ण आयोजन समितीचं आणि नॅशनल बुक ट्रस्टचं अतिशय मनापासून अभिनंदन करीन आणि त्यांचे आभार मानेन की आपल्या वाचन संस्कृतीला एक नवी दिशा आणि एक नवं दालन या पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून मिळालं. आणि अर्थातच पुणेकर ज्या गोष्टीकरता प्रसिद्ध आहे, कुठल्याही ज्ञान आधारित कार्यक्रमाला पुणेकर प्रचंड प्रतिसाद देतात, तसा प्रचंड प्रतिसाद पुणेकरांनी या पुस्तक महोत्सवाला दिला. आणि आज भारतातला एक अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचा महोत्सव म्हणून या पुणे पुस्तक महोत्सवाकडे पाहिलं जातं. आणि गर्दीचे, आणि ही गर्दी नाही, हे सगळे दर्दी आहेत, त्यामुळे सगळे रेकॉर्ड तोडण्याचं काम या पुणे पुस्तक महोत्सवात होत आहे. ही मला असं वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खूप वर्ष आपण चर्चा करायचो की मोबाईल आणि इंटरनेटच्या जगामध्ये पुस्तकं वाचतील का आणि पुस्तकं वाचली जातील का, पण मला असं वाटतं की पुस्तकांचं जे एक अभिजात अशा प्रकारचं सौंदर्य आहे, त्याच्यातलं जे ज्ञान आहे ते शेवटी कितीही पिढ्या बदलल्या आणि कितीही तंत्रज्ञान बदललं तरी देखील सर्व प्रकारच्या लोकांना ते भावतं. आणि म्हणूनच नॅशनल बुक ट्रस्टने पुणे पुस्तक महोत्सव सुरू केल्यापासनं प्रचंड प्रतिसाद त्याला मिळतो. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकाशक या ठिकाणी येतात, त्याचाही एक नवीन रेकॉर्ड तयार होतो आणि पुणेकरही प्रचंड मोठ्या प्रमाणात या पुस्तकांची खरेदी करतात. ही देखील अतिशय चांगल्या पद्धतीची गोष्ट आहे. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की शेवटी पुस्तक असेल किंवा कुठलंही ज्ञान असेल ते आपल्या जाणीवा विस्तारित करत असतं. आपला प्रवास हा प्रगल्भतेकडे होत असताना विचार आणि ज्ञान हे दोन्ही जर सकारात्मक पद्धतीनं आपल्याला मिळालं तर ती प्रगल्भता एका वेगळ्या उंचीवर जाते. आणि म्हणूनच नेहमी ज्ञानी माणसं आणि विचार प्रवर्तक पुस्तकं या दोन गोष्टींच्या सानिध्यात राहण्याची संधी ही जेव्हा जेव्हा आपल्याला मिळेल त्या त्यावेळी त्या संधीचा उपयोग केला पाहिजे. कारण पुस्तकं असतील किंवा सर्व प्रकारचं ज्ञान असेल, हे संपादित केल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा एक सकारात्मक परिणाम होतो आणि त्यातूनच आपलं व्यक्तिमत्व हे चांगल्या पद्धतीनं घडत असतं. मला असं वाटतं की आज आता हा जो या ठिकाणी पुणे पुस्तक महोत्सवाचा विस्तार झालेला आहे.
मला याही गोष्टीचा आनंद आहे की हा विस्तार पाहता आम्ही विनंती केली आणि नॅशनल बुक ट्रस्ट आणि राजेशजी पांडे यांनी अशाच प्रकारचं पुस्तक महोत्सव हा नागपूरला देखील घेतला, त्यालाही प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि आता फेब्रुवारीमध्ये गोव्यामध्ये देखील अशाच प्रकारचा महोत्सव होतोय आणि मला विश्वास आहे की त्याही ठिकाणी त्याला प्रचंड प्रतिसाद मिळेल. आणि विशेषतः आपली जी मराठी माणसं आहेत ही नेहमीच पुस्तकांच्या बाबतीत एक प्रकारे वेडीच आहेत, त्यामुळे साहित्य निर्मिती करता महाराष्ट्र हे नेहमी नंदनवन राहिलंय. सर्वाधिक साहित्य संमेलनं ही महाराष्ट्रामध्ये होतात आणि त्यातनं ज्या ज्या प्रकारचं विचार प्रवर्तन होतं त्यामुळेच महाराष्ट्र हा शतकानुशतक क्रांतिकारी विचार आणि सामाजिक सुधारणा याचं केंद्र राहिलं आहे. कारण हा जो एक आपला विचार आहे प्रगल्भतेचा, तो सातत्याने महाराष्ट्रामध्ये साहित्याच्या माध्यमातून रुजवण्याचं काम हे आपल्या लेखकांनी, जाणकारांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी महाराष्ट्राची एक परंपरा आहे ती पुढे नेण्याकरता हा जो काही पुस्तक महोत्सव आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आज पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात ज्यांचा मोठा सहभाग आहे, त्या महोत्सवाचं विक्रमामध्ये रूपांतर करण्यात ज्यांचा मोठा सहभाग आहे, असे विक्रमादित्य राजेश पांडे यांच्याही पुस्तकाचं आज आपण प्रकाशन केलं आहे. मी विक्रमादित्य याकरता म्हणतो की कदाचित जर गिनीसच्या लोकांनी असा एखादा विचार केला की सर्वात जास्त विक्रम करणारा कोण किंवा सर्वात जास्त विक्रमांमध्ये सहभागी होणारा कोण, तर त्याचाही एक गिनीस रेकॉर्ड राजेश पांडेंचा होईल. अशा पद्धतीनं पंधरा रेकॉर्ड करायचे आणि प्रत्येक रेकॉर्ड हा अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचा त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यातल्या बहुतांश रेकॉर्डच्या वेळी मला उपस्थित होता आलं. झाडं लावण्यापासनं, तिरंग्यापासनं, पुस्तकांपासनं इतके वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे रेकॉर्ड झाले. आणि मी एक गोष्ट सांगतो, आपले प्रधानमंत्री नेहमी सांगतात की भारताजवळ स्किल आहे आणि स्केल आहे.
आता हे स्केल काय आहे तर आपली लोकसंख्या आहे. अनेक वेळा आपल्याला वाटतं आपली लोकसंख्या आपली लायबिलिटी आहे, ती लायबिलिटी नाही आहे. जेव्हा ही लोकसंख्या एका सकारात्मक कार्याला लागते त्यावेळी जगाच्या पाठीवर ती आपलं नाव करते. आतापर्यंतचे मॅक्सिमम रेकॉर्ड जे आपण तोडले ते चीनचे तोडले. चीन हे रेकॉर्ड का करू शकला? चीन हे रेकॉर्ड करू शकला कारण आपल्या लोकसंख्येला सकारात्मक दिशेने नेण्याचं काम चीननी केलं आणि त्यातनं ते रेकॉर्ड तयार झाले. आता त्याच पद्धतीनं ज्यावेळी आपल्या या तरुणाईला, आपल्या इथल्या समाजाला एक दिशा देऊन एका चांगल्या कार्याकरता प्रेरित करण्याचा प्रयत्न हा राजेश पांडेंनी केला, त्या त्यावेळी समाजाने त्याला तसाच प्रतिसाद दिला, युवांनी त्याला तसाच प्रतिसाद दिला आणि एक एक रेकॉर्ड हा या ठिकाणी घडत गेला. एक प्रकारे समाजाला उचित दिशा दिल्यानंतर समाज काय करू शकतो त्याचा आविष्कार म्हणजे हे गिनीजचे रेकॉर्ड आहे. आणि म्हणूनच याचं नाव देखील अतिशय उत्तम आहे, युवा भारताच्या लोकसहभागाची गिनीज गाथा. कारण हा प्रत्येक रेकॉर्ड हा लोकसहभागाचा रेकॉर्ड आहे, हा प्रत्येक रेकॉर्ड हा पार्टिसिपेशनचा रेकॉर्ड आहे आणि हे पार्टिसिपेशन समाजातल्या सर्व घटकांचं पार्टिसिपेशन आहे आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रातल्या युवा शक्तीचं हे पार्टिसिपेशन आहे. आणि म्हणून मी राजेश पांडे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी केवळ रेकॉर्ड केले नाही, आपल्याकडे आपल्या संपूर्ण व्यवस्थेत सगळ्यात मोठी उणीव काही राहिली असेल तर केलेल्या कार्याचं डॉक्युमेंटेशन न करणं. आज आपल्याला जगाच्या विचारांचा आधार घ्यावा लागतो, त्याचं एकमेव कारण हे आहे की जे जे आमच्याकडे होतं ते आम्ही कदाचित पास ऑन केलं असेल पण त्याचं डॉक्युमेंटेशन केलं नाही. म्हणजे आपण नेहमी सांगतो की नालंदाला ज्यावेळी बख्तियार खिलजींनी आग लावली तर तीन महिने तिथली पुस्तकं जळत होती, म्हणजे किती ग्रंथसंपदा अकराव्या शतकामध्ये आपल्याकडे होती, पण त्याच्यानंतरचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे. तिथे काय होतंय माहिती नाही. तक्षशिला जी जगातलं पहिलं विद्यापीठ आपण मानतो की ज्या ठिकाणी जवळपास जगभरातले विद्वान यायचे आणि इतकं प्रचंड म्हणजे जवळपास अडीच हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी जगातल्या सगळ्या प्रकारच्या विधी आणि विधा होत्या, त्या ठिकाणी सर्व प्रकारचं ज्ञान होतं, स्थापत्यशास्त्र होतं, ज्योतिषशास्त्र होतं, भूगोल होता, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या शल्यचिकित्साच्या संदर्भातली माहिती होती. त्या ठिकाणी आपण आज ज्याला अल्जेब्रा म्हणतो ते गणित होतं. सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. पण याची माहिती मात्र आपल्याला चीनी प्रवासी युएन सँगनी जे काही लिहून ठेवलं त्यातनं ती माहिती आपल्याला होते, कारण आपल्याकडे त्याचं डॉक्युमेंटेशन जे आहे ते आपण केलं नाही, किंवा कदाचित ते केलं असेल तर ते ज्या पद्धतीनं ठेवलं पाहिजे ते आपण ठेवू शकलो नाही. आणि म्हणून खरं तर हा जो चीनी प्रवासी आहे हा परत जाताना तो नेत असलेले ग्रंथ आणि त्यांनी स्वतः तयार केलेल्या नोंदी या एका पुरामध्ये अर्ध्या वाहून गेल्या. त्यामुळे आपल्याकडे अर्ध्याच नोंदी आहेत, अर्ध्याच गोष्टी आपल्याला माहिती आहेत. त्या अर्ध्या गोष्टी जर इतक्या दैदिप्यमान असतील तर त्या पूर्ण गोष्टी जर आपल्याला कळल्या असत्या तर आपण कुठल्या स्तराला त्या काळामध्ये होतो. आणि म्हणून आपण बघा की आपण त्या ठिकाणी नोंदी ठेवल्या नाहीत, आपण कुठल्याही प्रकारे डॉक्युमेंटेशन केलं नाही, आणि म्हणून आपला इतिहास देखील हा इंग्रजांनी लिहिलेला इतिहासच वाचावा लागला, किंवा ज्यांनी आपल्यावर शासन केलं त्यांचाच इतिहास आपल्याला वाचावा लागला. आणि अर्थातच आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आपल्या इतिहासाचं पुनर्लेखन आणि पुनरुज्जीवन हे करण्याचा प्रयत्न आपण केला नाही. आजच मी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं, त्यावेळेस मी सांगितलं की स्वातंत्र्यानंतरही अगदी काल परवापर्यंत काही वर्षापर्यंत आपल्या सीबीएसईच्या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्याबद्दल एक पॅरेग्राफ होता आणि मुघलांच्या संदर्भात सतरा पानं होती. पण मी आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे की ज्यांनी आता मुघलांना एका पानात आणलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा एकवीस पानांचा इतिहास आता आपल्या सीबीएसई मध्ये शिकवला जातो. आणि जो खरा इतिहास आहे, दुर्दैवाने आम्ही स्वातंत्र्यानंतर जो इतिहास शिकलो तो लिहिणारेही आमचेच लोक होते, पण ते जो इंग्रजांनी लिहिलेला इतिहास आहे तोच प्रमाण मानून त्या ठिकाणी आम्हाला इतिहास शिकवत होते. आज मात्र अशी परिस्थिती नाही आहे. आज सुदैवाने आमच्या देशात होणारं उत्खनन असेल, आमच्याकडचे आर्किओलॉजिकल एव्हिडन्सेस असतील, आमच्याकडचे सायंटिफिक एव्हिडन्सेस असतील, यांनी जगाचा इतिहास बदलणं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ज्या चुका आपण केल्या त्या आता कुठल्याच स्तरावर आपण करू नये या दृष्टीनं डॉक्युमेंटेशन अत्यंत महत्वाचं आहे. आणि मी असं म्हणेन, त्या डॉक्युमेंटेशनचाच एक भाग म्हणजे आजचं हे पुस्तक आहे की जे पुस्तक घडलेल्या या गिनीस रेकॉर्डची कहाणी आपल्याला सांगतं आणि त्यातनं एक प्रकारे समाजामध्ये कशा प्रकारे आपण जागृती आणू शकतो आणि त्या जागृतीच्या आधारावर एक विजिगीषू वृत्ती तयार करून समाजच कशा प्रकारे रेकॉर्ड तयार करू शकतो याची सगळी गाथा आणि त्याच्या पाठीमागे जी शक्ती राजेश पांडेंनी उभी केली, या सगळ्या गोष्टी या पुस्तकाच्या माध्यमातनं पुढच्या काळामध्ये अनेक लोकांना प्रेरित करतील. आणि त्यातनं मला हा विश्वास आहे की एक काळ असा येईल की जेव्हा गिनीज बुक लोक उघडून पाहतील, किमान पन्नास टक्के रेकॉर्ड हे आपल्या भारताचे असतील. अशा दृष्टीनं हे पुस्तक अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मी राजेशजी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि हे खरंच आहे की एक प्रकारे कुठलाही कार्यक्रम हा अधिकाधिक लोकांपर्यंत पोचून लोकसंग्रह उभा करायचा ही पण एक फार मोठी कला आहे आणि ही फार कमी लोकांना जमते, पण त्यात राजेशजींची मास्टरी आहे. त्यांना तुम्ही कुठलाही कार्यक्रम द्या, उत्कृष्ट नियोजन करून तो मोठ्यात मोठा कसा करायचा, तो लार्जर दॅन लाईफ कसा करायचा हे राजेशजी नेहमी करतात. आणि म्हणून अशाच प्रकारे त्यांचं कार्य हे पुढे देखील चालत राहावं अशा पद्धतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा नॅशनल बुक ट्रस्टचं मनापासून अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन पुणेकरांचं करतो की ज्यांनी या महोत्सवाला खरं महोत्सवाचं स्वरूप दिलं आणि आपल्यामुळेच हा महोत्सव यशस्वी झाला. त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.